नव्वद टक्के समाधान झालंय आता उर्वरित कारण त्यांचा राजीनामा होणं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलं आहे राजीनामा झालाय सुरेश टक्के नव्वद टक्के समाधान झालंय आता उर्वरित कारण त्यांचा राजीनामा होणं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती माझी एकट्याची नाही सुरेश धस सुरेश धस किंवा देशमुख कुटुंबीय आमचं मास जो गाव किंवा केस तालुका बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले आणि हे सोळा डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा बोलत बोलतायत मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा आते बोलतायत तर ते मी त्यावेळेस सांगितलं होतं मी आती बोलत नाही मी फक्त मासाजोग नाही मासाजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गावं आहेत ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला मार फिरव फिरून मारलं ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती आणि कंटिन्यू धनंजय देशमुख खिंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत बालाजी आहे मी आता सगळ्यांचे नावं सांगणार नाही परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्यावेळेस आत्ता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल एन डी टी व्हीच्या का कोणत्या लेडी होत्या त्या अक्षरशः ऑक्साबोक्सी रडत होत्या आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो, जो प्रतिनिधी मीडियाचा त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पानावल्या असतील आणि या पानावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून आ, मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे काय मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलं आहे माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसा दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत अजितदादा त्यांचं त्यांनाही भेटायचं आहे तेन भेटा मला परंतु ते तिथं आले नव्हते आत्ता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल मुख्यमंत्र्यांचं मात्र मी आभार मानून आलो कारण मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी घटना नऊला घडली त्याच्यानंतर त्याच्या एफ आय आरपासून ते आत्ता यांची विकेट पडणेपर्यंत सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खामक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलं देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मात्र मिळतो हे मला या ठिकाणी मिळालं आमदारकीबद्दल मी आता लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही मी ना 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 एकच स्टेटमेंट करेल मी एकच ओ मी एकच स्टेटमेंट करेल की जे तुमच्या सातपुडा या बंगल्यावरती जी बैठक झालेली आहे चौकशी म्हणजे एस आय टीनं त्याची सुद्धा चौकशी करावी हे माझी मागणी बरेच बरेच संतोष देशमुख पुढे येतील आता